अकोले शहरातून जाणाऱ्या कोल्हारघोटी राज्यमार्गावर सारडा पेट्रोल पंपनजीक पिकअप चार चाकी गाडी हिने रस्त्याच्या कडेनं पायी चालत असलेल्या एका तरुणाला जोरात धडक दिल्यानं तो तरुण यात गंभीर जखमी झाला असून त्याला समोरच असणाऱ्या साबळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. पिकअपमध्ये असणारे तरुण आणि जखमीसोबत असलेले तरुण यांच्यामध्ये या अपघातावरून जोरदार मारामाऱ्या झाल्याचं पाहायला मिळालं. पिकअप चालविणारे तरुण हे दारूच्या नशेत असल्याचं दिसलं. या अपघातानंतर रस्त्यांवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. जखमी झालेल्या तरुणाला पायाला मोठी दुखापत झाली असून याला दुसऱ्या हॉस्पिटलला हलविण्यात आलं होतं. याबाबत अकोले पोलिसात तूर्त तरी माहिती मिळू शकली नसली तरी शहरातील या मेन रोडवर सातत्यानं अपघात होत असून अकोले पोलिसांनी यात लक्ष घालावे अशी मागणी केली जात आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.